मित्रांनो, कसं काय वाटतंय भारताचे स्वातंत्र्य झाल्यानंतरचे 75 वर्ष, अमृत महोत्सवी वर्ष आहे की नाही? रस्त्यावरती सगळीकडे चिखल आणि चिखल. काय वाटतंय तुम्हाला? 75 वर्षानंतर सुद्धा आम्ही जर वॉटर, गटर, मीटर याच्यातच अडकलेलो असेल तर काय आपण प्रगती केली? काय कोणाला दोष द्यायचा? मतदारांनी खूप सावध झालं पाहिजे. नागरिकांनी जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा याच्यावर भिडत राहण्यापेक्षा आमच्या विकासाचं काय एवढंच विचारलं पाहिजे राजकीय पक्षांना, राजकीय नेत्यांना, राजकीय कार्यकर्त्यांना, सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना. मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला गंडवण्यासाठी लोकांनी असा झेंड्याचे कलर दाखवले, वेगळा झेंडा, तू निळा झेंडा घे, तू पिवळा झेंडा घे, तू हिरवा झेंडा घे, तू भगवा झेंडा घे. आता हे सगळे झेंडा झेंडावाले तुमच्याकडे येतील ना, त्या सगळ्यांना सांगायचं, बाबांनो आता झेंडा झेंडा बाद झालं, आता अजेंडा काय त्याच्यावरती बोला. आमच्या विकासाच्या अजेंड्याचं काय, आमच्या विकासाच्या मुद्द्यांचं काय. त्यामुळे आता गुद्द्यांवरती न बोलता आपण मुद्द्यांवरती बोललं पाहिजे मित्रांनो. आणि कोणी आपल्याला लाच द्यायला प्रयत्न करो, दारू, मटन, चिकन, ताटली बाटली वाटली, हां, पैसे वाटायचा प्रयत्न केला तरी सांगायचं, बाबा पैसे आम्हाला नको, आम्हाला विकास पाहिजे. 75 वर्षानंतर सुद्धा या असल्या चिखलातून जावं लागतंय. बघा, समोरून एक मिक्सर येतोय, मिक्सर. मगाशी हायवा गेलता. सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत अशा हेवी गाड्यांना रस्त्यावर यायला बंदी असते, तरी सुद्धा बिनधास्तपणे दिवसाढवळ्या. हे बघा, 3 वाजलेले आहेत. 3 वाजता सुद्धा ह्या गाड्या अशा जर भर रस्त्यावर फिरत असतील तर डेफिनेटली यांच्यामुळे खड्डे पडणार मोठमोठे, मोठा चिखल होणार, त्याच्यावरून लोक घसरून पडतात, हे सगळं आहेच आहे. आणि जेव्हा हा सगळा चिखल मित्रांनो वाळतो, त्याच्यानंतर जे काही धूळ उडते त्या धुळीमुळे संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर हे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा आलेलं आहे प्रदूषणाच्या बाबतीत. अधिकाऱ्यांचा केवढा मोठा वाटा आहे. कायदाच पाळायचा नाही कुठला. कायदे बरेचसे आहेत, भरमसाठ आहेत, ढिगभर करून ठेवलेत, पण टिचभर किंवा ईदभर सुद्धा, मुठभर सुद्धा ते वापरात न आणायचे. त्याच्यामुळे नागरिकांना अशा मोठमोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागतं मित्रांनो. या चिखलातून माणसं चालू शकत नाहीत, गाड्या कशा चालवायच्या? बरेचसे टू व्हीलरवाले बिचारे पडले, त्यातले कित्येक त्या मिक्सरखाली मेले, कित्येक लोकांचे हातपाय मोडले, कंबरडी मोडली, कित्येक लोक जायबंदी झाले. रस्त्या दुरुस्तीचं काहीच नाही. आणि हे फुटाफुटावरती हे खड्डे आणि अशी सगळी परिस्थिती चिखलाची नंतर याची. बघा, अजून एक हायवा, ही मिक्सर आलेला आहे. काही नाही, कायद्याला कुणी जुमानत नाही आहे. आपल्या प्रत्युषा बोराडे हिचं 12 तारखेला असेच एका मिक्सर खाली येऊन निधन झालं. त्याच्यापूर्वी 2 मुलींचं निधन झालं, पण काही प्रशासनाला पडलेलं नाही. बिल्डर तर कोणाला जुमानतच नाहीत. त्याच्यामुळे नागरिकांनो, आपले कुटुंब आपली जबाबदारी, आपला जीव आपली जबाबदारी, हे लक्षात घेऊनच रस्त्यावरती येत चला अशा डेंजर रस्त्यावर.